सरत्या वर्षात निरोप देण्याची पंढरपुरात आगळीवेगळी परंपरा आदित्य फतेपूरकर आणि त्यांच्या मित्रमंडळाने गेल्या वीस वर्षापासून सुरू ठेवली आहे. raktdan करून नव्या वर्षाचे स्वागत केलं जात आहे.
दोन हजार चार साली दोन हजार चार साली सुरुवातीला विलासराव देशमुखांचा वाढदिवस आणि raktdan शिबिर या स संकल्पनेतून आम्ही हे raktdan शिबिराचं आयोजन डॉक्टर अशोक जोशी तसेच रवी भिंगे आणि विवेक पुरंदरे यांच्या प्रेरणेतून आम्ही हे raktdan शिबिर चालू केलं. आणि हे raktdan शिबिर ते स्वतः रवी भिंगे आणि विवेक पुरंदरे स्वतः शतकवीर रक्तदाते आहेत, दोनके सर यांची प्रेरणा घेऊन हे raktdan शिबिर आम्ही पुढं नेलं आणि हे गेले वीस वर्षापासून हे शिबिर आम्ही एक व्रत म्हणून स्वीकारलेलं आहे. वर्षातून दोन ते तीन raktdan शिबिर आम्ही घेतो आणि एकतीस डिसेंबरला खास करून वेगवेगळ्या माध्यमातून ह्या लोकांना समूह एकत्र बोलवून ह्या raktdan शिबिराचं आयोजन आम्ही करतो.
नववर्षाचे स्वागत अलीकडे दारू पिऊन डीजेच्या ठेक्यावर नाचून पार्ट्या करून केलं जात आहे. परंतु पंढरपुरात एक आदर्शवत raktdan शिबिराचे आयोजन करून अनोखा उपक्रम केला जात आहे. तरुण पिढी व्यसनाधीन झाली आहे. तरुणांना व्यसनापासून परावृत्त करण्यासाठी आदित्य फतेपूरकर आणि मित्रपरिवार प्रयत्न करत आहेत. raktdan केल्यानंतर अठ्ठेचाळीस तासात कोणतंही व्यसन करता येत नाही असे श्याम गोगाव सर सांगतात.
मागील वीस वर्षापासून एकतीस डिसेंबरला आम्ही raktdan शिबिराचं आयोजन करतो आहोत. या raktdan शिबिर केल्यामुळे पुढील अठ्ठेचाळीस तास कुठल्याही मुलांना व्यसन करता येत नाही. बरीच मुलं बघतो आपण एकतीस डिसेंबर हा पाश्चिमात्य संस्कृतीचं अनुकरण करून या ठिकाणी ती मुलं व्यसनाच्या आहारी जातात, वेगवेगळ्या पार्ट्या करतात, बाहेरगावी जातात, एन्जॉय करतात आणि त्या व्यसनाच्या आहारी जातात. यापासून परावृत्त होण्यासाठी, या यापासून दूर ठेवण्यासाठी या मुलांना आपण तरुण मुलांना आवाहन करतो, raktdan करा. त्यामुळे शरीरातील टॉक्सिन या ठिकाणी बाहेर पडतं आणि रक्त ही कुठेही तयार करण्याची गोष्ट नाही आहे. प्रयोगशाळेमध्ये वगैरे ही रक्त तयार करता येत नाही, फक्त ही शरीरामध्ये रक्त तयार होतं आणि जीवनदान देण्यासाठी म्हणजे जगातलं सर्वात मोठं दान म्हणून या रक्तदानाकडे पाहिलं जातं. माणूस किडनी बदलू शकतो, ह्या सगळ्या गोष्टी बदलू शकतो, परंतु raktdan ह्या गोष्टी या ठिकाणी शरीरामध्ये तयार होतात. एखादा जीव, एखादा रोगीचा जीव वाचवायचा जर असेल तर या ठिकाणी raktdan केल्याशिवाय पर्याय नाही आणि हे raktdan केल्यानंतर पुढील अठ्ठेचाळीस तास कुठलाही तरुण व्यसन करू शकत नाही. म्हणून या व्यसनापासून दूर ठेवण्यासाठी आपण हे एकतीस डिसेंबरचं raktdan शिबिर गेले वीस वर्षापासून आयोजित करतो आहोत.
संतोष शिरगिरे म्हणतात की एन आय टी मित्रमंडळ सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी एकतीस डिसेंबरला रक्तदान शिबिर भरवते. आज माझा वाढदिवस असतो. गेली वीस वर्षे मी माझ्या वाढदिवसा दिवशी रक्तदान करत असतो.
एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस खरं तर आज माझा वाढदिवस आहे आणि आमचे मित्र आदित्य फत्तेपूरकर नगरसेवक आणि श्याम गोगाव यांचं एन आय टी मित्र परिवार यांच्यामार्फत गेली वीस वर्ष झालं या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलं जातं आणि मी ह्या उपक्रमात गेली वीस वर्ष झालं हिरिरीनं भाग घेतो. आमचे मित्रमंडळ आहे, आम्ही सगळे मिळून ह्या अ, वर्षातले तीन तीन वेळा आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन करतो.
रक्तदान करून अनेकांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न आमच्याकडून होत आहे. रक्तदान करून समाजासाठी उपयोगी काम करण्याचा संकल्प आमचा असतो.
असं बऱ्याच वेळा घडतं की महिन्यातून कमीत कमी दहा ते पंधरा लोकांना मी मोफत रक्त उपलब्ध करून देतो. इमर्जन्सी कसं आहे, रक्त हा ज्यावेळेस इमर्जन्सी एखादा पेशंटचं ऑपरेशन असेल त्यावेळेस किंवा एखादा अपघात झाला त्यावेळेस इमर्जन्सी म्हणूनच रक्त रक्ताचा उपयोग केला जातो. त्यामुळं आम्ही केलेलं रक्ताचं मोल हे प्रत्येकाच्या एखाद्या रुग्णाला जीव वाचवण्यासाठीच असतो, ह्याचा विचार करूनच आम्ही हे रक्तदान शिबिराचं आयोजन करतो आणि दर महिन्याला वारंवार गोरगरीब जनतांना मोफत उपचार करतो, त्या लोकांना आम्ही रक्त उपलब्ध करून देतो.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.